हाय हॅलो श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी गावरान पद्धतीचा खरडा. ह्याला खरडाही म्हणतात, ठेचाही म्हणतात. बघूया त्याला साहित्य काय लागतात. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं, मीठ आणि थोडंसं तेल. ह्यात मी शेंगदाणे वापरत नाही. मेन म्हणजे खरड्यात शेंगदाणे वापरूच नाही. खरडा म्हणजे खरडा, फक्त हिरव्या मिरचीचाच असतो तो. शेंगदाणे टाकलं तर कधी शेंगदाण्याची चटणी होते. पण आज बघूया आपण खरडा कसं करायचं ते. चला चला पाहूया कसं करायचं. तवा ठेवला आहे मी, ह्याच्यावर भाकरी केलीत. त्याच्यावर खायला मी तांदळाची भाकरी केली आहे बघा. आधी मिरच्या थोड्या भाजून घेऊया. मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या, जास्त तिखट किंवा मिडियम. मी तिखटच घेतलेत. जरा जपूनच असं उडतात ते तेल टाकल्यावर तरी, म्हणून आधी कोरडेच भाजून घेते, तेल टाकत नाही. तांदळाच्या भाकरीबरोबर, नाचणीच्या भाकरीबरोबर ज्वारीच्या भाकरी खूप छान लागते. मी कधी शेंगदाण्याचा वापर करत नाही, हा ठेचा असाच करते. त्याला खरडा, ठेचा, काय काय तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. इकडे कोल्हापूरला तरी खरडा म्हणतात ह्याला. थोडं तेल टाकून घेऊया. तेल टाकलं की जरा जपूनच भाजेल. आणि थोडंसं तेल टाकते. आता ह्यात लसूण आणि जिरं ते पण थोडं भाजून घेऊया. त्याला फार वेळ लागत नाही, लगेच होते.
भाजून झाले, गॅस बंद करूया. यातच कोथिंबीर टाकून घेते. मला कोथिंबीर खूप आवडते, मी जास्त टाकते कोथिंबीर. एकदा तुम्ही हा खरडा करून बघा. गॅस मी बंद केला आहे. आता एक खलबत्त्यात काढून घेऊया, त्यात वाटूया. जास्त बारीक करायचं नाही आहे. मीठ टाकायचं चवीनुसार. आपला ठेचा वाटून झाला हा. बघा कसं झालं. जास्त बारीक केलेलं नाही मी हे थोडं. त्याला आता आपला ठेचा तयार झाला आहे. भाकरी घेतली तांदळाची. हा ठेचा तुम्ही कशावर खाता माहीत नाही, मला तेल आवडतं, हे असं तेल वापरायचं, खूप छान लागतं. एकदा खाऊन बघा तुम्ही तेल टाकून. असा खरडा खायचा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.